एक सामाजिक बांधिलकी म्हणून एवढ्या उशिरा सुद्धा आपण सगळ्यांनी ग्रामस्थ थांबून आमची वाट पाहत आहात. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या शेतकरी बंधूंना माझा माझा जय महाराष्ट्र. खूप उशीर झालेला आहे, बरीच आता दोन तीन गावं करत करत आलो होतो आम्ही. ह्या barshi तालुक्याला एक धतिंगशाही आणि नीच प्रवृत्तीचे राजकारण जे आहे त्या barshi तालुक्याला वळण लागून गेलं होतं. पण आपल्याला एक वेगळं समाजामध्ये एक प्रतिष्ठित एक चेहरा चांगला कधीच मिळाला नव्हता, ते मिरगणे साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. त्यांची समाजाची बांधिलकी किंवा समाजाबद्दल जी काय करायची इच्छा आहे, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा.
बांधिलकी म्हणून कुठंतरी थोडंफार त्यांचं दुःखात सहभागी होता यावं, कुठंतरी त्यांचं दुःख सुसह्य करता यावं, या भावनेनं तुमच्यापर्यंत पोहोचायचा हा अल्पसा प्रयत्न आहे. मागील तीन वर्षापासून आपण पेपरमध्ये वाचत असाल, पाहत असाल, आमच्या संस्थेमार्फत वेगवेगळे सामाजिक उपक्रम चालू असतात. त्याच्यासाठी गाव, तालुका, जिल्हा याचं कुठलंही बंधन आम्ही पाळत नाही. सर्व समाज माझं कुटुंब आहे, त्या भावनेनं प्रत्येक गोरगरिबासाठी जे काय माझ्या प्र माझ्या ऐपतीप्रमाणे करणं शक्य आहे ते करत राहणं. राजकारणाचा विषय ह्या वर्षभरातला आलाय. हिंदू हृदय सम्राटांचं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याच्याही अगोदर माझं एकच ध्येय होतं, फक्त शंभर टक्के समाजकारण. राजकारणाच्या घाणीत स्वतःला झोकून देणं मी कटाक्षानं टाळलं होतं. समाजकारण फक्त या तीन वर्षापासून करतोय असं नाही, तीन वर्षापासून फक्त तुमच्या समोर येऊन करतोय. ज्या दिवशी मी माझा व्यवसाय पंचवीस वर्षापूर्वी सुरू केला आणि माझ्या आयुष्यातला पहिला रुपया कमवला, त्या दिवशी मी माझ्या आयुष्याचं ध्येय ठरवलेलं आहे. त्या मला मिळणाऱ्या प्रत्येक रुपयातला वीस टक्के हिस्सा हा गोरगरीब गरजू लोकांसाठी वापरणं. आणि मी त्यावेळेसपासून आज तागायत ही बांधिलकी कधीच मोडलेली नाहीये.
तीन वर्षापूर्वीपर्यंत व्यवसायाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर फिरत होतो, तुमच्याजवळ यायचा योग आला नाही. परंतु असं जरी असलं तर जो माझा नियम आहे तो पंचवीस वर्षापासून मी मोडलेला नाहीये. त्यामुळं पाठीमागच्या तीन वर्षापासून ज्यावेळेस व्यवसायाच्या प्रत्यक्ष त्या नदीत उडी मारून काही करता येतंय का बघावं या भावनेनं मागील तीन वर्षापासून हे उपद्व्याप चालू केले. उपद्व्यापच म्हणायचं, कारण विरोधक ह्याला उपद्व्याप म्हणतात. तरुणांसाठी पोलीस प्रशिक्षण कॅम्प्स असतील, शिबिरं असतील, आत्ता देवानी सांगितल्याप्रमाणे नेत्ररोग शिबिरं असतील, रस्ते असतील, जलसंधारणचे प्रकल्प असतील, विविध प्रकल्प राबवले गेले. यामधल्या पिरियडमध्ये माझ्या मित्रपरिवाराने, जनतेने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. सगळ्या गोष्टी काय मी माझ्या खिशातून केलेल्या नाहीत, जनतेचाही खूप मोठा सहभाग लागला लाभला आहे. जलसंधारणच्या प्रकल्पामध्ये आठ आठ दिवस जनतेनं मोफत काम केलंय. barshi मांडेगाव देवळाली रस्ता सतरा किलोमीटरचा रस्ता जो तीन वर्षापूर्वी त्या रस्त्यावरून साधी मोटरसायकल चालू शकत नव्हती, तो रस्ता श्रमदानातून दुरुस्त करण्यासाठी हजारो हात अक्षरशः पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध गृहस्थांनी स्वतः तिथं काम केलं. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी एकटा करत नाही, जनतेला सोबत घेऊन करतोय. त्यावेळेस त्या कामाचं मूल्य वाढतं. हे करत असताना समाजाचे खरे प्रश्न काय आहेत, शेतकऱ्याचे मूळ प्रश्न काय आहेत, त्याच्या मुळाशी जाण्याचा योग आला. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी
गेली गेली.
आज आपण तुम्हा आम्हाला दाखवण्यासाठी एकमेकावर कोर्ट केसेस केल्याचे नाटकं केले जातात, पेपरबाजी केली जाते. त्या कोर्ट केसेसमधनं मला सांगा बरं, ह्याला तरी त्याला तरी काय झालंय? एकमेकाच्या प्रॉपर्टीच्या केसेस केल्या जातात. केस करायची आणि विषय सोडून द्यायचा. पेपरला बातमी, पत्रकार परिषद, ह्यांनी त्याच्यावर केस केली, त्याच्या प्रॉपर्टीवर घरावर केस केली, पुढं काय झालं त्याचं? एक तरी केसमधून काय बाहेर पडलंय का? म्हणजे जगाला दाखवण्यासाठी दुश्मनी दाखवायची, सत्तेचा मलिदा, पैशाचा मलिदा खाताना मात्र साठ चाळीसनं वाटून घ्यायचा, तुमच्या आमच्यात भांडणं लावायची, डोकी आपली आपण फोडून घ्यायची, मारामारी आपण करायच्या, कोर्ट कचेऱ्या आपण करायच्या. का? एकदा दुश्मनी दोन गटाची झाली की ही गट अ ला सोडत नाही, ती गट ब ला सोडत नाही. समजा अति झालं म्हणून अ नी त्याचा गट सोडला, ब कडे गेला, तिसरा पर्याय नाही. ब पशी त्याचा दुश्मन असतो. दोन तलवारी एका म्यानात राहत नाहीत, दुसरा उठतो की अ कडे जातो. काय झालं, ही गेला आणि ते आला, पाच दहा मतं इकडची तिकडं आणि तिकडची इकडं, कमी जास्त, आम्हाला काय फरक पडतो? घर जळतंय, तुमचं जळतंय, आणि तुमचं घर नाही जळलं तर त्याच्यावर आम्ही आमची पोळी भाजणार कशी? ही मनोवृत्ती आहे. ह्याच्यामध्ये दोन युवा पिढ्या बर्बाद झाल्या, ग्रामीण भागात झालेत, शहरातल्या तर मोठ्या प्रमाणात झाले. अठरा वर्षाच्या युवकाला दारूची व्यसनं लावायची.
सचिन.
दादा दशरथ धोंडीबा काटमोरे.
या.
अण्णा.
या इकडे बाबा.
या या इथं.
तात्या उठा की.
कुठं जाते या.
बाबासाहेब दादाराव काटमोरे.